आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. चोपडा तालुक्यात यंत्राच्या सहाय्यानं रब्बीचा हरभरा पेरणीला सुरुवात. बैलजोडीनं पेरणी होत आहे हळूहळू कालबाह्य. जळगाव जिल्ह्याच्या चोपडा तालुक्यात खरीप हंगामात पावसाची संततधार व खंड अशा परिस्थितीत शेतकऱ्यांच्या शेतातील पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असल्यानं तालुक्यातील शेतकऱ्यांची रब्बीच्या हंगामाकडे लक्ष लागून आहे. सध्या तालुक्यात ट्रॅक्टरच्या सहाय्यानं हरभरा पेरणी सुरू आहे. पूर्वी शेतकरी बैलजोडीच्या सहाय्यानं शेतात पेरणी करत असायचे. बैलजोडीनं केलेली पेरणी हे नेहमीच उत्तमच असायची. सध्याच्या परिस्थितीत शेतकरी व इतर नागरिक बैलजोडी शेतीच्या कामासाठी वागवत नसल्यानं शेतीच्या कामानुसार यंत्रणांच्या सहाय्यानं शेतीकाम उरकू लागलं आहे. पेरणीसाठी व इतर शेतीच्या कामासाठी शेतकरी यंत्राच्या सहाय्यानं शेतीकाम करू लागल्यानं बैलजोडीच्या सहाय्यानं शेतीकाम करणं कालबाह्य होत चालताना दिसत आहे. शेतकऱ्यांना बैलजोडीनं पेरणी केली तर पूर्ण दिवस पेरणीसाठी लागत असायचा. आता ट्रॅक्टरच्या सहाय्यानं पेरणी करत असल्यानं 2 तासात पेरणी केली जात आहे.
शेतात आता काय पेरणी चालू आहे?
शेतात आता हरभरा पेरणी चालू आहे.
दादा, आपण ट्रॅक्टरच्या साहाय्याने पेरणी करताय?
हो, ट्रॅक्टरच्या सहाय्याने करतोय.
पूर्वी जे होतं ते बैलजोडीने.
पूर्वी बैलजोडीने करायचे, बैलजोडीची शेती व्यवस्थित व्हायची, पण आता कोणी बैलजोडी पाळत नाही आहे, खत कोणी टाकत नाही आहे, उत्पन्नावर फरक पडतोय. हे पेस्टिसाईड वापरताय, त्याच्यामुळे जमीन नापीक होते, तणनाशक मारून ते उत्पन्न येत नाही आहे शेतकऱ्यांना, शेतकरी लंबे लागत आहे.
पण बैलजोडीने जे पेरणी करायचे त्याला किती वेळ लागायचा का आणि याच्या?
वेळ लागायचा त्याला, वेळ लागायचा. 2 बिघे शेतीला दिवसभर जायचे संध्याकाळपर्यंत.
आता आणि त्या
ट्रॅक्टराने काही नाही, 10 मिनिट म्हणजे 2 तासात मोकळं पेरून.
मोकळं होतं.
हा.
फक्त वेळची बचत झाली आहे.
वेळची बचत झाली, दुसरं काही कारण नाही.
झाली. काही कारण नाही.
नाही, वेळची बचत झालेली आहे फक्त.
मजूर टंचाई.
मजूरच्या अभावी.
मजुराअभावी.
मजूर फार महाग झाली आहे.
म्हणून आता शेतकरी
म्हणून शेतकरीला काही परवडत नाही.
नाही.
हां, मालाला भाव नाही, काही नाही.
काहीच नाही.
सरकार जाहीर करतो पण नियंत्रण ठेवत नाही.
नाही. आपला तालुका तर वगळण्यात आला आहे आता.
आपला तालुका वगळला गेला आहे. चोपडा तालुक्यात काही अनुदान मिळणार नाही.